कुरुंदवाड येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील श्री कल्लेश्वर मंदिर येथे कल्लेश्वर महाराज शिवपिंडी सौ श्री महावीर कोप्पे यांच्या हस्ते महाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर महात्मा बसवेश्वर चौक येथे बसवेश्वर चौक स्तंभ आणि बसव प्रतिमेचं पूजन कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बसवेश्वरांच्या काळात अनुभव मंडपमध्ये कार्यरत असणारे संत शरण मडिवाळ माचीदेव, समगार हरळय्या, हुगार मदय्या, कुंभार गुंडय्या, अंबिगेर चौडय्या, तेली कन्नप्पा, हडपद अप्पन्ना आणि एकांत रामय्या यांच्या प्रतिमांचं वितरण रविराज फडणीस यांच्या हस्ते करण्यात आलं. शरण संतांच्या प्रतिमांचा स्वीकार दीपक परीट, सुनील गायकवाड, भगवान गायकवाड, कृष्णा लोकरे, श्रीकांत माळी, विष्णुपंत माळी, बाळासाहेब कुंभार, गणेश कुंभार, महादेव अंबी, दीपक अंबी, प्रकाश फल्ले, दीपक वनकोरे, उमेश गुरव यांनी केला. यावेळी प्राध्यापक चंद्रकांत मोरे, सदाशिव माळी, दीपक पोमाजे, तानाजी अलासे, संजय डोंगरे, रमेश मिठारे, तातोबा पाटील, कुलदीप कुंभार, बाबू कोळी, नंदकुमार पाटील, ऋषिकेश चौगुले, शिवदास फल्ले, स्वप्नील कुंभार, काडगोंडा पाटील, अशोक कुंभार, सुधाकर औरवाडे, राजू गायकवाड, अप्पासाहेब एकसंबे, शिवमूर्ती स्वामी, मलाप्पा स्वामी, धनराज वाळवेकर, उमेश आंबी, अनिल पाटील, किशोर खोत, अनिल माळी, त्याचबरोबर महात्मा बसवण्णा सामाजिक सेवा प्रतिष्ठानचे कार्यवाह सुधाकर दावदारे, अध्यक्ष सच्चिदानंद आवटी, ट्रस्टचे अध्यक्ष सदाशिव मगदूम, देवराज मगदूम, सुरेश माळी, सचिन तोडकर, संजय तोडकर, शंकर मेंगे आणि लिंगायत समाजाबरोबरच कुरुंदवाड शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शरण प्रतिमांच्या वितरणानंतर अक्का महादेवी महिला भजनी मंडळाचे भजन कल्लेश्वर मंदिर येथे आयोजित करण्यात आलं. महात्मा बसवेश्वरांचा जन्मोत्सव सोहळा दुपारी ठीक 12 वाजता साजरा करण्यात आला. यावेळी अक्का महादेवी महिला भजनी मंडळाच्या सदस्य सुनंदा आवटी, विजयमाला आवटी, कांचन मेंगे, प्रेमिला कुंभार, सारिका आवटी, शोभा परीट, मालुताई कुंभार, सिंधुताई मडिवाळ, शारदा आवटी आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.